सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय रेल्वेनं देशातील विविध विभागांमध्ये सहाय्यक लोको पायलटसाठी नऊ हजार नऊशे पन्नास पदांची मेगा भरती करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळावर संपूर्ण माहिती उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती रेल्वे विभागानं दिली आहे. या मेगा भरतीसाठी रेल्वेच्या वतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार भरतीसाठी पात्र उमेदवार इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तसंच मान्यताप्राप्त I T आयमधून इलेक्ट्रिशियन, मेकॅनिकल, सिव्हिल किंवा इलेक्ट्रॉनिक्स ट्रेडमध्ये डिप्लोमा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. या पदासाठी अठरा ते तीस वर्षाची वयोमर्यादा देण्यात आली आहे. आरक्षित वर्गातील उमेदवारांना वयात सवलत देण्यात येणार आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे रुपये शुल्क तर एस सी एस टी प्रवर्गातील उमेदवारांना अडीचशे रुपये शुल्क भरावे लागेल. असिस्टंट लोको पायलट पदाच्या नवीन भरतीची अधिसूचना तरुणांच्या करिअरच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरणार आहे, अशी माहिती विभागानं दिलेली आहे. प्रयागराजच्या कुंभमेळ्यादरम्यान ईशान्य रेल्वेने सतराशे विशेष रेल्वेगाड्या चालवल्या होत्या. फेऱ्या वाढल्यानं लोको पायलटला पुरेशी विश्रांती मिळत नाही, ही बाब विभागाच्या लक्षात आली होती, ज्याचा त्यांच्या सुरक्षतेवरही परिणाम होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन मोठ्या पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रेल कोच फॅक्टरी अंतर्गत निवृत्त रेल्वे कर्मचारी पदांच्या एकूण अठ्ठ्याण्णव रिक्त जागा भरण्यासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेला आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीनं करायचा आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तर रेल कोच फॅक्टरीत अठ्ठ्याण्णव रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. रेल कोच फॅक्टरी अंतर्गत निवृत्त रेल्वे कर्मचारी पदांच्या एकूण अठ्ठ्याण्णव रिक्त जागा भरण्यासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीनं करायचा आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार राहील. वयोमर्यादा चौसष्ट वर्ष इतकी आहे. अधिकृत माहिती रेल्वेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. Bureau report, Nashik news, Nashik.